गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. तर मैत्रिणींनो, मोदकाचे किती प्रकार आहेत तुम्हाला माहीत आहे का? तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये तयार करत आहोत पान मोदक. त्यासाठी मी विड्याचं पान स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर याचं देठ कापून घेतलं. अशी फोल्ड करून याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही कोणत्या प्रकारचे मोदक तयार केले मला कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो. हे बघा, त्यानंतर हे जे पान आहे ना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत आणि सोबतच यामध्ये टाकूया थोडं दूध आणि थोडीशी मलाई टाकत आहे मी दुधाची. ही मलाई फ्रेश दुधाची आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. हे बघा, दूध आणि पान मी मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेतलं. त्यानंतर एका पॅनमध्ये मी टाकत आहे अर्धा छोटा चम्मच तूप. तूप टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे अर्धा वाटी नारळाचा किस. तुम्ही ओल्या नारळाचा किस सुद्धा घेऊ शकता किंवा मग सुकं खोबऱ्याचा किस सुद्धा इथे वापरू शकता. तर आता हा जो खोबरा किस आहे ना तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा मंद आचेवर. त्यानंतर आपलं पान आणि दुधाचं मिश्रण यामध्ये टाकायचं. तुम्हाला आता खूपच डार्क ग्रीन कलर हवा असेल ना मैत्रिणी, तर तुम्ही फूड कलर सुद्धा वापरू शकता. पण माझं सजेशन राहणार की तुम्ही फूड कलर अवॉइड केलेलंच चांगलं राहील, कारण त्यामध्ये केमिकल वगैरे असण्याची शक्यता असते. मी त्यानंतर मिल्क मेड टाकलं दोन छोटे चम्मच आणि मिल्क पावडर टाकलं दोन ते तीन छोटे चम्मच आणि त्यानंतर थोडी वेलची पूड टाकली. हे सर्व मिश्रण छान परतून घेतलं. हे बघा, हे ड्राय झालेलं आहे. हे मोदक बनवण्यासाठी मला फक्त दहा मिनिटं लागले मैत्रिणींनो. तुम्ही धावपळीच्या वेळेस सुद्धा हा जो मोदक आहे ना पान मोदक तयार करू शकता. तर हे बघा, मिश्रण थोडं कोमट असतानाच आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढायचं आणि हे बघा, माझ्याकडे मी मोदकाचा साचा आहे, त्याला मी थोडं पाणी लावून घेत आहे. आणि मी हे छोटे छोटे जे काप आहेत ना, हे बदामचे काप आहेत, तर मी याची जी पांढरी बाजू आहे ना ती बाहेरच्या बाजूने ठेवत आहे, कारण या ग्रीन कलरवर ना मो बदामाचा जो व्हाईट कलर आहे ना खूपच सुरेख आणि अप्रतिम दिसतो. तुम्ही आता समोर बघालच. त्यानंतर मिश्रण मी असं छान दाबून दाबून साच्यामध्ये भरत आहे. त्यानंतर मी थोडा खोलगट भाग करते, हे बघा मिश्रणामध्ये, हे बघा. त्यानंतर मी यामध्ये भरत आहे काजू, बदाम आणि अक्रोडचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स इथे घेऊ शकता. त्यानंतर हे बघा, हे असं खालून एक्स्ट्रा जे असतं ना मिश्रण ते काढून घ्यायचं, सर्व बाजूने छान असं प्रेस करून घ्यायचं.
या मोदकाच्या साच्यामध्ये आपण मिश्रण भरतो ना मैत्रिणींनो, तेव्हा एक्स्ट्रा जे असतं ना आजूबाजूला ते सर्व काढून घ्यायचं, कारण त्यामुळे मग जो मोदक आहे ना चांगला दिसत नाही. तर हे बघा आता आपण मोदक काढलेला आहे. हे बघा किती अप्रतिम आणि सुरेख दिसत आहे. या ग्रीन कलरवर हा व्हाईट कलर बदामचा किती मस्त दिसत आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा हे कॉम्बिनेशन किती सुंदर दिसत आहे ना. तर सर्व मोदक आपण अशाच प्रकारे तयार करून घेऊया. तर हे बघा संपूर्ण मोदक इथे तयार झालेले आहेत. I hope तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि एन्जॉय करा पान मोदक. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. नेक्स्ट रेसिपी सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. आणि हो, नवीन असेल तर सबस्क्राईब करा super food hacks by Manisha आणि सोबतच लाईक सुद्धा करा हा मैत्रिणींनो, शेअर सुद्धा करा तुमच्या फ्रेंडसोबत आणि फॅमिलीसोबत. तर हे बघा मी एक कट करून दाखवत आहे. जे मुलं ड्रायफ्रूट्स खात नाही ना त्यांना अशा प्रकारे मोदक करून द्या मैत्रिणींनो, पटकन संपवतील. हे बघा आणि पुन्हा बनव म्हणतील तुम्हाला. तर गणेश चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा पुन्हा एकदा. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तेव्हापर्यंत take care, have a nice day. Ganesh Chaturthi enjoy करा. छान छान पान मोदक तयार करून हे बघा किती मस्त झालेले आहेत. Bye bye.